कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी शहरातील अतिधोकादायक इमारतीमध्ये गणली जाणाऱ्या नवीन भाजी मार्केटवर कारवाई करण्यासाठी नगरपालिकेचे पथक जाताच गाळेधारकांची एकच धावपळ उडाली आणि अखेर पथकाला आपले तोडकाम काही दिवसांसाठी थांबवावं लागलं असल्याची माहिती समोर आली आहे.
बरोबर, अगदी बरोबर. तुमच्या दोघा सर्वांच्या मताशी आम्ही सहमत आहे, परंतु थोडं टायमिंग दिला तर काय फरक पडत नाही तुम्हाला पण. ते बाहेर या ठिकाणी
तुमचं पण म्हणणं आलं पाहिजे. नाही लागणार तर. मग आता त्याला नाही लागणार तर त्याला आम्ही काय करणार?
कोर्ट आहे ना, त्याला कोर्ट आहे ना, त्याला कोर्ट आहे ना, कोर्ट निर्णय देईल.
उपाशी आहे. आम्ही आत्महत्या करायला इथे तयार आहोत आता, नाही तर आम्ही उपाशी पडणार आहे रस्त्यावर येऊन. काय असं आहे तर आणि कायदेशीर आम्ही कारवाई केलेली आहे. आम्ही काय देखील काय करत नाही. कोर्टात यायचे अधिकारी हजर होत नाही, नगरपालिका वकील हजर होत नाही आणि अधिकारी हजर होत नाही. तारखेला उद्यापर्यंत तारीख आहे आमची 12 तारीख.
रत्नागिरी नगरपालिकेने शहरातील सुमारे 71 धोकादायक इमारतींना रिकामे करण्याची नोटीस बजावली आहे, परंतु त्याकडे घर मालक दुर्लक्ष करीत असल्याने भविष्यात या ठिकाणी मोठी दुर्घटना घडू शकते. याच पार्श्वभूमीवर रत्नागिरी नगरपालिकेच्या पथकाने अतिधोकादायक इमारतीत ज्याची गणना केली जाते ते बाना सावंड रोडवरील नवीन भाजी मार्केट पाडण्यासाठी पथक गेले होते, परंतु गाळेधारकांना नोटीस बजावूनही त्यांनी गाळे खाली न केल्याने आता नगरपालिकेने यांना 15 जुलैपर्यंतची अंतिम मुदत दिली आहे.
दरम्यान याबाबत नवीन भाजी मार्केटमधील गाळेधारकांनी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलजवळ बोलताना आपली जाहीर नाराजी व्यक्त केली आहे.
आम्ही 1917पासून कोर्टात आम्ही दाखल केलेली केस आहे.
मोठ्यात मोठं.
म्युन्सिपाल्टीचे वकील आणि अधिकारी कोणी हजर होत नाहीत. आत्ताच्या तारखेने नोटीस दिल्यानंतर 18 तारीख, 25 तारीख, 1 तारीख आणि उद्या 12 तारीख आहे, तरी पण हे हजर होत नाही. उद्या 12ची तारीख आहे आणि हे डायरेक्ट कारवाई करायला येतात कसे? त्यांनी कोर्टात म्हणणं मांडावं ना त्यांनी.
आम्हाला पर्याय काही देत नाही.
पर्यायी आम्ही मागतो, काहीच नाही, एवढंच.
तुम्ही फक्त खाली व्हा एवढंच. बायका पोरांनी काय करायचं प्रत्येकाच्या, एवढं आम्हाला उत्तर द्या.
आम्ही 40 वर्षापासून येतो आहोत.
आता बिल्डिंग बांधल्यापासून आम्ही इथे आहोत भाडे करू आणि आम्हाला आमच्याशी करार यांचा झालेला नाही.
आम्ही कुठे जायचं? रस्त्यावर बसायचं, काय बसायचं बघा.
ते करार संपलाय म्हणतात ना, आमच्याशी करार यांनी केले नाही. आम्हाला 87पासून ते भाडे जुने भाडे करू म्हणून सांगतात, तसं त्यांनी अधिकाऱ्यांनी एका कोर्टात सांगितलेलं आहे.
आणि आजपर्यंत सर्व टॅक्स भाडे, सर टॅक्स भाडे सर्व घेत आहेत, लाईट बिल, टॅक्स भाडं सगळं घेत आहे ते.
आजपर्यंत आम्ही टॅक्सवर सर चालू आहे, सर्व चालू आहे, टॅक्स घेत आहेत, काय असं काय लाईट बिल सर्व चालू आहे रेग्युलर.
त्याच्यामुळे आम्हाला काय खाली करायच्या अगोदर आम्हाला पर्यायी जागा द्या
आणि रत्नागिरीला 71 बिल्डिंगमध्ये हीच बिल्डिंग कशी
पर्यायी जागा द्यावी एवढी आमची.
आणि त्याच्यानंतर बिल्डिंग बांधल्यानंतर आम्हाला त्याच्यामध्ये काही गाळे द्या.
धोकादायक करतात आहेत? तर तसं आम्ही लिहून द्यावं त्यांनी कोर्टामध्ये. आम्ही कोर्टातर्फे न्याय मागतोय त्यांच्याशी, आमचं बाकी काहीच नाही.
कोर्ट जे करेल, जो कोर्ट जे न्याय देईल ते आम्हाला मान्य आहे.
कोर्ट न्याय देईल तो आम्हाला मान्य आहे, लेखी पाहिजे आम्हाला कोर्टातर्फे, लोकांत त्यांनी द्यावे कोर्टामध्ये सर्व.
लेखी कोर्टात लेखी द्या आम्हाला,
आम्ही
कोर्टामध्ये सर्व लेखी लिहून द्यायचा, आम्ही तयार आहे सर्व काही करायला. खाली सध्या आम्हाला पर्यायी जागा द्यावी त्यांनी आणि त्याच्यानंतर बिल्डिंग बांधल्यानंतर आम्हाला त्याच्यामध्ये गाळे द्यावे आणि कोर्टामध्ये हे सर्व लिहून द्यावं त्यांनी.
लेखी कोर्टामध्ये काय दिले नाही आम्हाला, इथे हे लिहून द्यावं त्याने.
आज सकाळी.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे माँ पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे माँ पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी माँ के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.